नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या Vidarbha Monsoon या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आज बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी. आपण मागल्या व्हिडिओत सांगितलं होतं की जवळपास फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पावसाळी वातावरण विदर्भाच्या अनेक भागात तयार होऊ शकतं, कारण की जवळपास सर्व हवामान तज्ज्ञ असतील, सोबतच सर्व ज्या काही वेधशाळा असतील त्यांचाही अंदाज असा होता की जवळपास फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पावसाळी वातावरण, विशेषतः गारपिटीचं पा पावसाळी वातावरण अनेक भागात ब बनणार होतं. सोबतच विदर्भातही काही प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता होती. परंतु हे जे काही वातावरण तयार झालं त्यासाठी विशेषतः उत्तरेकडून प्रभावी असलेले डब्ल्यू डी आणि अरबी समुद्र सोबतच बंगालच्या सागरात असलेलं जे कमी दाबाचं वातावरण होतं, तर यामुळे हे पावसाळी वातावरण बनणार होतं. परंतु उत्तरेकडून येणारे जे डब्ल्यू डी आहे हे पाहिजे त्या प्रमाणात सशक्त नसल्यामुळं आणि खालून बंगालच्या सागरातून सोबतच अरबी समुद्रातून येणारे जे कमी दाब आहे तर हे सक्रिय झाल्यामुळे जो काही पावसाचा जो परिणाम होता हा आता पश्चिमेकडे सरकलेला, म्हणजे जवळपास महाराष्ट्राच्या भागात जो काही पाऊस येणार होता, विशेषतः विदर्भ, मराठवाडा या भागात, तर याचा हा पाऊस आता गुजरात असेल किंवा राजस्थान असेल तर या भागात सरकला आहे. त्यामुळं आता विदर्भात जी काही पावसाची शक्यता होती ही फार कमी झालेली आहे, किंबहुना ती मावळल्यात जमा आहे. त्यामुळं येत्या दोन तीन तारखेनंतर जो काही पाऊस होईल विदर्भात हा तुरळक स्वरूपाचा असेल, किंबहुना ढगाळी वातावरण असेल. या परिस्थितीत फार काही पाऊस येण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. अर्थात हे का झालं आता हे आपण विस्तृतपणे बघण्याचा प्रयत्न करू. तर I am डीने प्रसारित केलेली ही सॅटेलाईट इमेज जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की हे जे काही या भागात उत्तरेकडच्या भागात देशाच्या जे वेस्टर्न डिस्टर्बन्स तयार होत आहे, तर हा वेस्टर्न डिस्टर्बन्स एका पाठोपाठ एक दोन ते तीन वेस्टर्न डिस्टर्बन्स या भागातून येणार होते. त्यापैकी एक तारखे म्हणजे एकोणतीस तीस तारखेला बनणारा वेस्टर्न डिस्टर्बन्स हा या भागात सक्रिय होणार होता. परंतु हा जो वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जवळपास आपण बघतोय की अति उंचावरच्या भागात हा सक्रिय झालेला आहे आणि त्यामुळं पावसाचं जे प्रमाण हे जवळपास मध्य प्रदेश आणि विदर्भापर्यंत महाराष्ट्रापर्यंत येणार होतं. तर आता हे प्रमाण जे आहे हे इकडे राजस्थान असेल किंवा गुजरात असेल, सोबतच इकडे हिमाचल प्रदेश असेल, सोबत जम्मू काश्मीर वगैरे या भागापर्यंत हे येऊन थांबलेलं आहे. आणि कदाचित त्यामुळंच हा पावसाचा जोर जो आहे हा महाराष्ट्रापर्यंत येणारा जोर हा निश्चितपणे कमी होईल अशी दाट शक्यता आहे. आपण बघतो की आठवड्याभरापूर्वी जे काही मॉडेल्स ज्या पद्धतीचा अंदाज दाखवते सर्व मॉडेल, तर त्यामध्ये आपण बघतो की जवळपास हा विदर्भाचा जो भाग आहे तर या भागात जबरदस्त असा वादळी पाऊस वेस्टर्न डिस्टर्बन्स आणि या भागातून निर्माण होणारे कमी दाब यामुळे मध्य भारतात सोबतच विदर्भाच्या भागात वा गारपिटीसह वा मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती आणि अशा पद्धतीचा अंदाज जवळपास सर्व मॉडेल दाखवत होते. तर सोबतच स्कायमेट ही जी काही हवामानविषयक संस्था आहे तर या स्कायमेटने सुद्धा आपण बघतो की जवळपास दोन तारखेपासून किंवा विदर्भात पाऊस दाखवला होता. दोन तारखेला पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज व्यक्त केला होता स्कायमेटने. तर तीन तारखेच्या दरम्यान हा जो पाऊस आहे तर हा संपूर्ण पूर्व आणि पश्चिम या विदर्भाच्या अनेक भागात हा सक्रिय राहील असं भाकीत स्कायमेट या संस्थेनं सुद्धा केलं होतं. तर चार तारखेला सुद्धा जवळपास विदर्भाच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळण्याची शक्यता स्कायमेटने मागील आठवड्यात व्यक्त केली होती. परंतु गेल्या दोन तीन दिवसात मोठ्या प्रचंड वेगाने वातावरण बदललेलं आहे. कारण का शेवटी हा हे जे काही अवकाळी पावसाचा जो अंदाज असतो हा सांगणं फार कठीण होऊन बसते आणि त्यामुळं आपण जो अठ्ठावीस तारखेला व्हिडिओ करणार होतो त्याचं कारणच हे होतं की अठ्ठावीस तारखेऐवजी तो आज आपण यासाठी करत आहोत, कारण की सातत्यानं आपण त्या हवामानावर नजर ठेवून होतो, आणखी काही बदल होतो का हेही आपण बघितलं. परंतु आता शेवटी आपण याआधी सांगितल्याप्रमाणे ज्या हा जो काही ही ट्रफ रेषा जी आहे ही जी विदर्भाच्या भागात जी आपण याआधी दाखवली ती तयार होणार होती, तर वातावरणात झालेल्या बदलामुळं आता ही ट्रफ रेषा आपण बघतो इकडे सुरत असेल, मध्य प्रदेश असेल, गुजरात वगैरे या भागातून सोबत मध्य प्रदेश वगैरे या भागापर्यंत ही अशी सरकलेली आहे. पुढच्या दोन दिवसात ही ट्रफ रेषा पुन्हा इथपर्यंत जाऊ शकते. त्यामुळं विदर्भात आणि मरा महाराष्ट्रातील जो पावसाचं जे प्रमाण होतं तिथे तर हे अतिशय अत्यल्प होऊन जाईल आणि त्यामुळं विदर्भाच्या अनेक भागात फार क्वचित तुरळक प्रसंगी पाऊस येऊ शकतो. दोन ते तीन तारखेला ढगाळी हवामान राहील आणि थोडाफार पावसाच्या सरी होऊ शकतात. फार काही पाऊस आता होईल विदर्भात अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही. अर्थात आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ करू, कारण की वातावरण पुन्हा जर बदललं, कारण की ज्या पद्धतीनं गेल्या आठवडाभरात प्रचंड वेगानं हे वातावरण बदललं तर त्यामुळं यात आणखी काही बदल जर झाले आणि हा जर डब्ल्यू डी पुन्हा खालच्या भागात सरकला आणि जर पावसाचं वातावरण तयार झालं तर आपण नक्की व्हिडिओ बनवू. परंतु सध्याची जी काही स्थिती आहे तर सध्याच्या स्थितीत फार काही पावसाची शक्यता आता दिसत नाही आहे, कारण की हे सर्व वातावरण या भागात सरकलं असल्यामुळं इथे महाराष्ट्र आणि विदर्भात फार काही पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. दोन तीन तारखेला थोडंफार ढगाळी वातावरण तयार होईल आणि काही प्रमाणात हलक्या मध्यम पावसाच्या सरी होऊ शकते. सध्या असंच वातावरण आहे. यात जर काही बदल झाला तर निश्चितपणे आम्ही आपल्याला सांगू, परंतु सध्या हीच परिस्थिती कायम राहील अशी एकंदरीत स्थिती आहे. परंतु अद्यापही काही चॅनल आपण बघतो की काही चॅनल या संदर्भात अजूनही पावसाची शक्यता आपण बघतो की अकोला, नागपूर, अमरावती वगैरे या भागात तीन आणि चार तारखेला पाऊस होण्याची शक्यता काही चॅनल्सनी वर्तवली आहे, जे हवामानविषयक जे नामांकित चॅनल आहे. तर त्यामुळं आपण पुढील दोन दिवसांनी आणखी एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून स्थिती आणखी स्पष्ट होऊ शकेल. परंतु सध्याची जर स्थिती लक्षात घेतली तर विदर्भात फार काही पाऊस येईल अशी शक्यता आता दिसत नाही आहे.
तर भारतीय हवामान विभाग म्हणजे I am D, तर I am डीने जे काही प्रिडिक्शन केलं आहे त्यानुसार आपण बघतो आहोत की दोन तारखेला I am डीने सुद्धा महाराष्ट्र आणि विदर्भात कुठेही पाऊस होईल अशी शक्यता दाखवलेली नाही आहे. तीन किंवा चार तारखेलाही कुठे विदर्भात पावसाची शक्यता I am डीने म्हणजे भारतीय हवामान विभागाने दर्शवलेली नाही आहे. त्यामुळे एकंदरीत हे सर्व स्थिती जर बघितली तर एवढं मात्र निश्चित की विदर्भात पावसाची शक्यता जी होती ती फार कमी झालेली आहे आणि आल्यास तीन चार तारखेला हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि ढगाळी वातावरण होईल अशी सध्याची स्थिती आहे. म्हणजे एकंदरीत परिस्थिती बघता जे वातावरण गेल्या आठवड्यात तयार झालं होतं गारपिटीचं आणि मोठ्या पावसाचं, तर ते वातावरण आता जवळपास निवडलेलं आहे आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात जो पाऊस होण्याची शक्यता होती ही शक्यतासुद्धा आता निवडली आहे. हा सर्व पाऊस आता इकडे राजस्थान आणि गुजरात असेल या भागात पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी ही चांगली महत्त्वाची आणि चांगली आनंदाची बातमी आहे, कारण का याचा फटका अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना बसणार होता. त्यामध्ये संत्रा बागा असेल किंवा सध्याची जी पिकं आहे तूर असेल, इतरही पिकांना त्याचा फटका बसला असता. तर हा फटका आता कमी स्वरूपात किंबहुना बसणारच नाही. बहु ज थोडाफार जो काही हवामानाचा वातावरण बदल होईल तीन दोन तीन चार तारखेला दोन तीन आणि चार तारखेला या ठिकाणी थोडाफार ढगाळी वातावरण तयार होऊ शकते आणि आल्यास किंचित स्वरूपाच्या सरी होतील अशी सध्याची स्थिती आहे. या वातावरणात जर पुढच्या दोन दिवसात काही जर फरक पडला किंबहुना वातावरण पुन्हा एकदा बदललं तर निश्चितपणे आम्ही एक तारखेला पुन्हा एकदा आपल्यासमोर व्हिडिओ बनवून आणू आणि त्यात आपल्याला विस्तृत अशी माहिती देऊ. त्यामुळे आजच्या भागात इथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन माहितीचं नवीन भागात भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.